नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सध्या आपण नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. नवरात्र म्हटले की देवीची उपासना, उपवास आणि उपवासासाठी वेगवेगळ्या चविष्ट पदार्थांची थाळी आपल्याला आठवते. आज मी तुम्हाला एकदम खास Navratri Special उपवास थाळी दाखवणार आहे. उपवासाच्या थाळीमध्ये केळीची भाजी व वरीची भाकरी करणार आहोत. तर उपवासाची केळीची भाजी करण्यासाठी सर्वप्रथम केळीची साले काढून केळीच्या पातळ अशा चकत्या कराव्या. कढईमध्ये तेल घ्यावे. तेलामध्ये हिरवी मिरची कापून घालावी. आता आपण केळीच्या कापलेल्या चकत्या घालून परतावे. मीठ घालायचे थोडं. त्याच्यानंतर मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तुम्ही आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे. तुम्हाला जर भाजी तिखट हवी असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी घालू शकता. भाजीला आता आपण झाकण लावून थोडीशी वाफ आणून द्यायची आहे. भाजीला वाफ आणल्यानंतर थोडं शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये घालावे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लिंबूही घालू शकता. भाजी जास्त कोरडी होऊ नये म्हणून थोडंसं पाणी शिंपडून परत एकदा आपण तिला चांगली वाफ आणायची. त्यामुळं भाजी मऊ शिजते व पचायलाही हलकी होते. आता आपण वरीच्या तांदळाची भाकरी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पाव वाटी साबुदाणा, एक वाटी वरई हलक मंद आचेवर थोडं गरम करून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरमध्ये त्याची चांगली बारीक पूड होईल व भाजल्यामुळं पचायलाही हलकी होते. उपवासात वरी वरीच्या तांदळाची भाकरी खूप पौष्टिक लागते, शिवाय ती बनवायलाही सोपी आहे. आता हे साधारण एक दोन तीन मिनटं गरम करून झाल्यानंतर थंड करायला ठेवावे. आता हे पहा, आपली केळीची भाजी ही तयार झाली आहे. आपल्याला उपवासा दिवशी ऊर्जेची गरज असते व के त्यामुळं केळ उत्तम मानलं जातं. आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वरी व शाबू गरम करून घेतलेला आहे, तो थंड करून झाला आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बारीक करून घेतल्यानंतर ते चाळून पीठ घ्यायचे. त्याच्यामध्ये मोठे मोठे असेल तर ते बाजूला होतं. नंतर कढईमध्ये एक वाटी पाणी घेऊन त्यात चवीनुसार मीठ, तसेच मी चिली फ्लेक्स टाकलेत. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी तयार केलेले पीठ घालणार आहोत.
आणि ते सर्व मिक्स करून त्याला एक झाकण ठेवून वाफ आणायची. साधारण वाफ आणून झाल्यानंतर एक दोन तीन मिनिटांनं काढून पीठ एका परातीत काढून घ्यावे व पीठ थंड करायला ठेवावे. त्याच्या पीठ थंड थोडं झाल्यानंतर थोडं कोमट असतानाच थोडं पाण्याचा हात घेऊन हळूहळू मळून घ्यावे. पीठ एकदम चांगले मऊसूत मळावे. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळाल तेवढं तुमची भाकरी एकदम चांगली होते. आपल्याला ह्या भाकरी लाटण्याने लाटून करायच्या आहेत. तर आता मी सुरुवातीला थोडंसं पीठ घेऊन आपल्या आवडीनुसार पिठाचा गोळा घेऊन आपल्याला ही भाकरी लाटायची आहे. ही भाकरी लाटत असताना खूप हलक्या हातानं लाटावी, नाहीतर ती पोळपाटाला चिटकून बसते. तसेच तवा गरम करून तवा चांगला गरम झाल्यानंतरच ही भाकरी टाकावी. भाकरी भाजताना थोडा मोठा गॅस ठेवावा सुरुवातीला, नंतर मध्यम गॅसवर भाकरी भाजावी. ही भाकरी दोन्ही बाजूनं चांगली भाजून घ्यावी आणि ही भाकरी अतिशय अशी पातळ होते, त्यामुळं चवीलाही एकदम छान लागते. ज्यांना शाबूचा साबुदाणा खाल्ल्यामुळं त्रास होतो त्यांच्यासाठी ही अतिशय उपयुक्त आहे. नवरात्रीचे नऊ दिवस जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा रोज तोच तोच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी हा एक नवीन पर्याय आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.